अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर कारंजा रस्त्यावर तुरखेड फाट्यावरील डॉक्टर कांबे यांच्या डेंटल कॉलेज समोर खेरडा येथून मूर्तिजापूरकडे प्रवासी घेऊन येणाऱ्या ऑटो क्रमांक एम एच सदोतीस जी सत्तावन्न दोन या ऑटोला भरधाव वेगाने येणाऱ्या स्विफ्ट कारची जोरदार धडक बसल्याने झालेल्या भीषण अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एस सदोतीस व्ही बावन्न दहा च्या मद्यधुंद अवस्थेत असलेल्या कार चालकाने चुकीच्या दिशेने वाहन चालवून हा अपघात घडल्याचे समजते. यामध्ये ऑटो चालक अमर सुरेश फुलझेले वय पस्तीस राहणार खेरडा, विश्राम सुरेश जाधव वय पन्नास, दीनानाथ रामराव पवार वय बारा हे आजोबा नातू गंभीर जखमी झाले. तर उजावंती विश्राम जाधव वय चाळीस वर्ष राहणार जितापूर, नाकट दिव्या अजय पवार वय तीन वर्ष राहणार कानडी बाजार हे आजी आणि नात यांचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच जय गजानन आपत्कालीन पथकाचे सेनापती शेवतकर अमोल खंडारे यांनी घटनास्थळी येऊन जखमी अवस्थेतील प्रवासी व ऑटो चालकाला मूर्तिजापूर येथील श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. यामधील जखमींची प्रकृती अत्यवस्थ असल्याने त्यांना अकोला येथे रेफर करण्यात आले आहे. घटनास्थळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार Kailas Bhagat, police head constable Deepak Kanade सह police constable Dnyaneshwar Radke, Ritesh Madi police stop पोहोचून सदर घटनेचा पंचनामा व तपास सुरू केला आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.